पुढच्या आठ दिवसामध्ये गिरीश भाऊ हा जी आर आपण काढू. सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे, काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण मी लवकरच घोषित करणार आहे. आपण हा निर्णय करूया सानुग्रह अनुदानाचा. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक अशा प्रकारे त्याचा पैसा मिळावा. मला एक लाख रुपयाचा भाव अशा प्रकारचा भाव देऊन, आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे. खरं म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन ही आईसारखी असते आणि कुठल्याही प्रकल्पाकरता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होतं ते निश्चितच मोठं असतं. पण विदर्भामध्ये दोन हजार सहा ते दोन हजार तेराच्या दरम्यान ज्या प्रकारची फसवणूक आमच्या शेतकरी बंधू भगिनींची झाली ही खरोखर अत्यंत वेदनादायी आहे. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला की थेट खरेदी जर करायची असेल तर पाच पट किंमत द्यावी लागेल, पाच पटीच्या कमी किंमत देता येणार नाही. आणि आपण पाच पटीचा जी आर काढून ज्यावेळी थेट खरेदीनं जमिनी अक्वायर करणं सुरू केलं त्यावेळी शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की अरे तीनच वर्षापूर्वी माझी जमीन लाख रुपयाला गेली आणि आता याला बारा लाख मिळत आहेत, याला पंधरा लाख मिळत आहेत, याला अठरा लाख मिळत आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या कुठेतरी लक्षात आलं की आपली मोठी फसवणूक झाली आहे. आणि मग हा एक मोठा लढा त्या ठिकाणी आपल्या बळीराजा समितीच्या माध्यमातून उभा राहिला. जे काही होईल आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही तो एका झटक्यात निर्णय केला. त्या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आम्ही तो सानुग्रह अनुदानाचा निर्णय करून टाकला. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे. शेवटी मला या गोष्टीचं दुःख खूप व्हायचं की अशा प्रकारचा अन्याय करताना दरवेळेस अन्याय विदर्भातल्या लोकांवरच का? अशा प्रकारची खरेदी कुठेही झाली नव्हती. दोन हजार सहा ते तेराच्या काळामध्ये महाराष्ट्रात कुठेच नाही, केवळ विदर्भातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होता. आणि म्हणून निश्चितपणे मला या ठिकाणी अतिशय मनाला वेदना होत्या आणि आम्ही हा कणखर निर्णय घेतला आणि आज मला या गोष्टीचं समाधान आहे. शेवटी आपण राज्यकर्ते म्हणून कायद्याने नियमानेच काम केलं पाहिजे. पण छत्रपती शिवरायांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा अन्याय होत असेल त्यावेळेस अन्याय करणारा कायदा देखील बदलला पाहिजे. अन्याय करणारा कायदा दूर करून न्याय करणं हे राज्यकर्त्याचं काम आहे आणि म्हणून ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यातून आज मला खरं म्हणजे समाधान झालं की सगळ्यात पहिल्या शेतकऱ्यांना जो आम्ही चेक दिला साडेसात लाख रुपयाचा जराड जराड त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की पोरीचं लग्न कसं करायचं या विवंचनेत मी होतो आणि हा चेक मला मिळाला आणि तुम्ही माझं त्या ठिकाणी खूप मोठं ओझं हलकं केलं. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या जी आर मध्ये झालेला नाही, दादांनी लक्षात आणून दिलं. पुढच्या आठ दिवसामध्ये गिरीश भाऊ हा जी आर आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत. प्रकल्प प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योगधंद्याकरता कर्ज कसं देता येईल बिनव्याजी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील. एक अजून मुद्दा आपण मांडलेला आहे की पाच टक्क्याची अट ही पंधरा टक्क्यापर्यंत न्यावी. मी जरूर आपल्याला सांगतो, मी पडताळून पाहिल. आज मला त्याची कायदेशीर बाजू माहीत नाही, त्यामुळे मला घोषणा करता येत नाही, पण हे जे काही वाढवता येणं शक्य असेल ते आपण वाढवण्याचा प्रयत्न करू. कारण खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांची यादी वाढतीये आणि त्या संदर्भात आपल्याला त्यांना कुठेतरी काम देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मध्यंतरी आमच्या संजूभाऊ कुटेंनी देखील काही प्रकल्पग्रस्तांना कशा प्रकारे आपण ऍडजस्ट करू शकू आणि जास्तीत जास्त नोकरीमध्ये कसं सामावून घेऊ शकू या संदर्भात काही विषय माझ्याकडे मांडले होते, त्याही संदर्भातला आपला आमचा अभ्यास चाललेला आहे. कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात, कोणाला नंतर मिळतात, सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील, कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील. त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे, तुझं काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल, आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात, त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाहीये, ही माझी जमीन आहे, हे माझे कागद आहे, त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका. मी आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीनं मागच्या काळामध्ये आपण बळीराजा जलसंजीवनी योजना आणली आणि वर्षानुवर्ष जे सिंचनाचे प्रकल्प अपूर्ण होते, पाच वर्षामध्ये एकोणऐंशी प्रकल्प या विदर्भातले आपण पूर्ण केले, पंचवीस हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी लावले. जे प्रकल्पांना सुप्रमा नव्हते अशा प्रकल्पांची सुप्रमा करून त्याचंही काम सुरू केलं. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, वैनगंगा नळगंगा सारखी योजना जसा समृद्धी महामार्ग मी ज्यावेळेस करून म्हणून सांगितलं, लोक मला वेड्यात काढायचे की पंचावन्न हजार कोटीचा रस्ता होतो का, असा रस्ता कधी होणार आहे का? पण मी सांगायचो, समृद्धी महामार्ग विदर्भाची लाईफलाईन बनेल. विदर्भामध्ये उद्योग येण्याकरता, व्यापार येण्याकरता आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळण्याकरता हा समृद्धी महामार्ग अत्यंत महत्वाचा आहे. त्यावेळेस लोक वेड्यात काढायचे, पण आपण तो समृद्धी महामार्ग बनवून दाखवला. आणि आता दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प जो विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करणार आहे तो म्हणजे नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प. जवळपास सहाशे किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय, जी वैनगंगेपासनं तर नळगंगा आणि पलीकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही नदी नेणार आहोत. या नदीमुळे आपल्या अमरावती विभागातले पाचही जिल्हे आणि नागपूर विभागातला वर्धा आणि नागपूर असे सात जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहेत. दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि महाराष्ट्र विदर्भामध्ये एकही कोरडवाहू शेतकरी राहणार नाही. शेतकरी सगळे बगायती होतील, सगळ्यांच्या शेतीपर्यंत पाणी आणि तेही पाणी ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याची योजना आम्ही आखलेली आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला कल्पना आहे, आता शेतकऱ्यांकडनं आम्ही विजेचं बिल घेत नाही. आता सगळे फीडर आम्ही कृषीचे हे सोलरवर आणतोय. दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण झालं की त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही मोफत वीज देऊ. रात्रीच्या विजेची झंझट ही शेतकऱ्याच्या पाठीशी राहणार नाही आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे.